नमस्कार मित्रांनो, MY SARKARI YOJNA या चॅनलवर आपल्या सर्वांचं एकदा पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भटक्या विमुक्त जाती आणि जमाती म्हणजेच NT Nomadic Tribes समाजासाठी लागू असलेल्या महत्त्वपूर्ण योजनांची माहिती पाहणार आहोत. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सरकारी योजना आणि सरकारी जीआरची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळू शकेल. मित्रांनो, NT समाजासाठी महाराष्ट्र आणि केंद्र सरकारने अनेक महत्त्वपूर्ण योजना राबवल्या आहेत, ज्या शिक्षण, रोजगार, आर्थिक विकास आणि सामाजिक उन्नतीसाठी उपयुक्त आहेत. या सर्व योजनांपैकी सर्वात महत्त्वपूर्ण योजना आज आपण पाहणार आहोत. यामध्ये आपण योजनेची मूलभूत माहिती आणि अनुदानाशी संबंधित तपशीलही पाहणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला या योजना समजून घेण्यासाठी आणि त्यांचा लाभ घेण्यासाठी खूप मदत होईल. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात आधी बोलूया वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजनेबद्दल. ही योजना महाराष्ट्र सरकारने NT आणि DNT समाजाच्या तांडा वस्त्यांच्या विकासासाठी सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश तांड्यांमध्ये पायाभूत सुविधा जसे की रस्ते, पाणीपुरवठा, वीज आणि शौचालय यांसारख्या गोष्टी उपलब्ध करून देणे आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक तांड्याला किंवा वस्तीला विकासासाठी 5 लाख रुपयांपर्यंतचे अनुदान मिळू शकते. याशिवाय सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसाठीही या योजनेतून निधी मिळतो, ज्यामुळे NT समाजाला मुख्य प्रवाहात येण्यास मदत होते. यानंतर आहे वसंतराव नाईक विमुक्त जाती आणि भटक्या जमाती विकास महामंडळ योजना. ही योजना NT समाजातील आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या व्यक्तींसाठी स्वयंरोजगाराला चालना देण्यासाठी आहे. या योजनेअंतर्गत छोटे व्यवसाय, कृषी संबंधित उद्योग किंवा इतर लघु उद्योग सुरू करण्यासाठी 10 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज मिळते. विशेष गोष्ट म्हणजे यामध्ये 35% अनुदान मिळते आणि व्याजदर खूप कमी म्हणजे 4 ते 6% आहे. ही योजना विशेषतः तरुणांना आपला व्यवसाय सुरू करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. तिसरी महत्त्वाची योजना आहे पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयंरोजगार योजना. ही केंद्र सरकारची योजना आहे, जी NT समाजातील तरुणांना आपला व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रोत्साहित करते. यामध्ये व्यवसायासाठी 5 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज मिळते आणि त्यावर 25% अनुदान मिळते. याशिवाय व्यावसायिक प्रशिक्षणासाठी सुद्धा मोफत सुविधा उपलब्ध आहे. ही योजना खासकरून ग्रामीण भागातील NT समाजाच्या तरुणांसाठी फायदेशीर आहे. चौथी योजना आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना. ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाची योजना आहे, जी NT समाजातील निराधार, वृद्ध, दिव्यांग, विधवा किंवा अनाथ व्यक्तींसाठी आहे. या योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत थेट बँक खात्यात जमा केली जाते. ही रक्कम केंद्र आणि राज्य सरकार मिळून देतात, ज्यामध्ये केंद्राचा वाटा 300 रुपये आणि राज्याचा वाटा 1200 रुपये आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 21,000 रुपयांपेक्षा कमी असावे.
पाचवी योजना आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग पेन्शन योजना. ही केंद्र सरकारची योजना आहे, जी NT समाजातील दिव्यांग व्यक्तींसाठी आहे. यामध्ये 40% किंवा त्याहून अधिक दिव्यांगत्व असलेल्या व्यक्तींना प्रति महिना 600 ते 1000 रुपये पेन्शन मिळते. ही रक्कम थेट बँक खात्यात जमा होते आणि यासाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 15,000 रुपयांपेक्षा कमी असावे. ही योजना दिव्यांग व्यक्तींना आर्थिक आधार देते. सहावी योजना आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा पेन्शन योजना. मी तुम्हाला सांगू इच्छितो, ही योजना NT समाजातील विधवा महिलांसाठी आहे, ज्यांचे वय 40 ते 79 वर्षांच्या दरम्यान आहे. यामध्ये दरमहा 600 ते 1000 रुपये पेन्शन मिळते. ही रक्कम केंद्र सरकारकडून थेट बँक खात्यात जमा होते. यासाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 15,000 रुपयांपेक्षा कमी असावे. ही योजना विधवा महिलांना आत्मनिर्भर बनवण्यात खूप उपयुक्त आहे. सातवी योजना आहे राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना. ही केंद्र सरकारची योजना आहे, जी NT समाजातील त्या कुटुंबाला आर्थिक सहाय्य देते, ज्यामध्ये कमावत्या व्यक्तीचा अचानक मृत्यू होतो. यामध्ये एकरकमी 20,000 रुपये मिळतात आणि यासाठी मृत व्यक्तीचे वय 18 ते 59 वर्षांच्या दरम्यान असावे. ही रक्कम कुटुंबाला आर्थिक संकटातून बाहेर काढण्यास मदत करते. आठवी योजना आहे प्रधानमंत्री कौशल विकास योजना. ही केंद्र सरकारची योजना आहे, जी NT समाजातील तरुणांना रोजगारक्षम कौशल्ये शिकवते. यामध्ये मोफत प्रशिक्षण दिले जाते, जसे की संगणक प्रशिक्षण, मशिनरी दुरुस्ती, ब्युटिशियन इत्यादी. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर काही केंद्रांमध्ये मासिक 2000 ते 5000 रुपये भत्ता आणि नोकरी मिळवण्यासाठी मार्गदर्शन मिळते. ही योजना तरुणांना आत्मनिर्भर बनवते. नववी योजना आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. मी सांगू इच्छितो, ही केंद्र सरकारची योजना आहे, जी NT समाजातील शेतकऱ्यांसाठी आहे. यामध्ये दरवर्षी 6000 रुपये 3 हप्त्यांमध्ये, म्हणजेच 2000 रुपये प्रति हप्ता थेट बँक खात्यात जमा होतात. ही रक्कम शेतीसाठी बियाणे, खत किंवा इतर गरजांसाठी वापरली जाऊ शकते. यासाठी शेतकऱ्याकडे 2 हेक्टरपेक्षा कमी जमीन असावी. दहावी योजना आहे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना. ही महाराष्ट्र सरकारची योजना आहे, जी NT समाजातील शेतकऱ्यांना सौर ऊर्जेवर आधारित वीज पुरवठा देते. यामध्ये सौर पंप आणि सौर ऊर्जा प्रकल्पांसाठी 90% अनुदान मिळते, जे जास्तीत जास्त 5 लाख रुपये आहे. ही योजना शेतकऱ्यांना वीज बिलातून मुक्त करते आणि शेतीला अधिक फायदेशीर बनवते. बोनस म्हणून मी तुम्हाला आणखी दोन महत्त्वाच्या योजना सांगणार आहे. पहिली आहे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. NT समाजातील कोणत्याही व्यक्तीला मोठा आजार झाला, ऑपरेशन करावे लागले, तर या योजनेतून वार्षिक 1.5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचारांची सुविधा मिळते. ही सेवा सरकारी आणि मान्यताप्राप्त खाजगी रुग्णालयांमध्ये मिळते. फक्त तुमच्याकडे NT जातीचा दाखला आणि आधार कार्ड असणे आवश्यक आहे. दुसरी योजना आहे व्यवसाय करू इच्छिणाऱ्या युवक आणि युवतींसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आर्थिक विकास महामंडळ योजना. यामध्ये 50,000 ते 10 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज दिले जाते आणि त्यावर व्याजदर केवळ 4% असतो.
सोबतच 20% रक्कम सरकारद्वारे माफही होते. रोजगारासाठी प्रशिक्षण हवे असेल तर कौशल्य विकास योजना आहे, ज्यामध्ये शिलाई, संगणक, इलेक्ट्रिशियन अशा विविध क्षेत्रांत 3 ते 6 महिन्यांचे मोफत प्रशिक्षण दिले जाते. काही कोर्समध्ये तर स्टायपेंडही मिळतो. आता सांगितलेल्या या सर्व योजना NT समाजाच्या उन्नतीसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. यांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला संबंधित सरकारी कार्यालयात, जसे की तहसीलदार कार्यालय, जिल्हा समाज कल्याण कार्यालय किंवा महा ई सेवा केंद्रात जाऊन अर्ज करावा लागेल. मित्रांनो, वर सांगितलेल्या बहुतेक योजनांची सविस्तर माहिती मी माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केली आहे, ज्यामध्ये योजनांचा लाभ कसा घ्यावा, अर्ज प्रक्रिया, आवश्यक कागदपत्रे अशी सारी माहिती मी दिली आहे. जर तुम्हाला ती माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. मित्रांनो, वर दिलेल्या माहितीबद्दल तुमचे काही सवाल असतील तर माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्या सवालांची उत्तरे देण्याचा प्रयत्न नक्कीच करीन. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. मी जी माहिती तुम्हाला दिली आहे, जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर ती आपल्या मित्रांना आणि परिचितांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा मिळू शकेल. आजसाठी फक्त एवढेच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदात रहा. धन्यवाद.